स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तर मी पूजा नाही केलेली, माझी थोडी अडचण आहे म्हणून. ओ सम्राट बोलतोय तुम्हाला. तर उद्या समर्थाची वन डे ट्रिप आहे, तर ट्रिपला त्याला खाऊ द्यायचं आहे म्हणून मी आता खाली चालले. ओ ओ खाऊ आणायला चालले आणि समर्थ पण ट्युशनसाठी रेडी झालाय. बाळ खाली बसून खाऊ देत नाही म्हणून इथं उभारून त्याचा नाश्ता चालू आहे. बाळ वडावडी करते, खाऊ देत नाही. तर चला ब्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा. मी चालली होती बाजारात, तर आता माझ्या सबस्क्रायबर ताई भेटलेत, जाधव ताई. त्यांनी मला इथं रोडवरच ओळखलं. छान वाटलं तुम्हाला भेटून. बोला काहीतरी.
व्हिडिओ छान असतात त्यांचे आणि बघते मी पण, तुम्ही पण बघत जावा.
हां.
बघा किती मला कसं बोलत
होय. <laughs> पडल्यावर मला काय सांगायचं नाही म्हणते आजीबाई.
हा, मला काय सांगायला नाही पडल्यावर.
पडतच नाही माझं पोरग, <laughs> ओळख लागत नाही, काय नाही, जातय.
मम्मी व्हिडिओ करायला लागली.
<laughs>
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघा, तिकडे तिकडे.
आता आजीबाईने घेतल्या म्हणल्यावर व्हिडिओ तर काढावंच लागते हाय आजीबाई.
बघ बघ.
आजीबाईच्या घरी पण पाच आहे म्हणतात आजीबाई, बाळ पाच आहे तर.
पाच पुरी त्या मला, पाच पुरी.
होय.
हा. कशा म्हणायला लय त्या पुरी आम्हाला.
<laughs>
तिथं तीन आहे त्या, आंधळगावात चार आहे त्या.
होय.
हा.
किती विचारते ही चालली थोडीशी शॉपिंग. समर्थ हाय. तर माझी सगळी शॉपिंग बाहेरली झाली. उद्या ही महाशय जाणार आहे ट्रिपला.
माशा मला माशा.
महाशय.
माशा म्हणली.
<laughs> नाही, महाशय म्हणते.
माशा.
आणि हे महाशय बघा इथं खेळालेत आपले.
माशा.
हाय हाय गाईज, हाय. तर त्याला थोडंसं फ्रूट ते आणायचे होते, संपले होते. आहोला यायला वेळ आहे म्हणून मी जाऊन घेऊन आले. जाऊबाईसोबत गेलेलं. मेडिकलमध्ये थोडंसं काम होतं, ते पण केलेलं आहे. आता आले घरी, आता करायचं संध्याकाळचा स्वयंपाक. तर या ठिकाणी समर्थाची मी बॅग भरले आहे बघा. दोन डबे फ्रूट स्नॅक्स त्याला दिलेला आहे. इथं स्वेटर आहे, पाण्याची बॉटल पण घातली आहे आणि ह्या याच्यामध्ये एक्स्ट्रा एक ड्रेस पण घातला आहे. म्हणजे तर समर्थाचं इथं चाललेला आहे नाश्ता आणि थोडासा मेकअप बाकी आहे. Good morning.
Good afternoon.
Good morning.
Good afternoon.
Good afternoon झाले का?
तर बघा, 7:45 झालेत, समर्थाचे टायमिंग झालाय. आणि इकडं आपलं पिलू पण उठलंय, दादाला सोडायला जायचंय. चला आता. हे बघा, गोल जिलेबी खाली असं आहे आणि वरती असं आहे. तर 45 रुपये पाव किलो मला भेटेल ती. समर्थाला आज ट्रिपला जाताना खाऊ द्यायचा होता, त्यासाठी आणलेली. तर तो फक्त एकच घेऊन गेला, कारण तो रात्री खाऊन बघितलेला, त्याला टेस्ट आवडलेली नाही. मी अजून खाऊन बघितले नाही, खाऊन बघते आता. हे बघा गोलवाली जिलेबी. तर आपण आता हे काय करूया, खाऊन बघूया कशी लागते. काय पिल्लू? आपल्या साध्या जिलेबीसारखी चव नाही, गोड लय, तेल आणि गोड, आंबट नाही. आपली साधी जिलेबी जशी आंबट चवीला छान असते ना, तशी नाही. समर्थाला मी स्टॉपला सोडून आले. आज तो गेलेला आहे वन डे ट्रिपला शाळेतून. आणि बघा आपला सम्राट पण उठलाय, कसा हसतोय. हाय हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सगळे? दादा गेला ट्रिपला. आणि तुम्हाला सम्राटचा आमच्या पसारा दाखवते. हे बघा सगळी खेळणी. हे बघा इथं टाळ पण आहे. Tick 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 tick. तर आता इथून पुढचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन. खेळतोय म्हणून मी आत काम करायला गेली, तर हे बघा स्वतः उभा टाकतोय आणि असे कामं करतोय. औषध वड, हे वड, ते वड, तोंडात घाल. काय पाहिजे तुला सम्राट? हे बघा असं उभारतो. पिलू इकडे बघ, इकडे बघा, इकडं इकडं बघा. बघा आता त्याला तेच पूर्णच पाहिजे. काढा पसारा सगळा. माझा दिवसच ह्यात जाते, ह्या पोरांना काढलेल्या पसाऱ्यात. इकडं बघा काय आणलं तुम्ही. आ वरण सोबत असणार आहे आपली भाकरी. हे बघा माझी भाकरी फुगलेली आहे. लय आनंद होतो भाकरी फुगल्यावर. तरी या ठिकाणी मी डाळ, भोपळा आणि टोमॅटो कुकरला लावलाय. तर हे छान आपण शिजवून घेऊया. हे माझे पिलू लय कोण आहे ग, हे माझं कुकू लय आगाव आहे. ए हे बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघा. ओ आ माझी क्युती ग बाई, माझी क्युती लय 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 हुचालाय क्युती माझी.
जेवायला काय हाय?
वरण, भाकरी, गाजर, काकडी, एकदम साधं सिंपल गावाकडच्या पद्धतीने. हे बघ, असं आहे आजचं जेवण. दाखव. हे बघ, भोपळा, डाळ आणि टोमॅटोचं वरण, काकडी, गाजर आणि भाकरी. आज संध्याकाळचं आपलं जेवण.